फेसबुकवर ती हे तर नाही नोटिफिकेशन, त्याच्यामध्ये मला ते भेटलं म्हणजे पार्ट टाइम जॉब म्हणून. तर ही साईट होती, तर ह्या साईटवरून मग त्यांनी मला सगळं हे सगळं सांगितलं की असे असे हे असतात, हा जॉब, तर हे असे असतात टास्क, ते स्क्रीनशॉट घेऊन आम्हाला पाठवायचे.
जॉब करा म्हणून.
तर त्यांना मी त्यांचा टास्क कंप्लीट केला, त्यांनी 150 रुपीज मला पे केले ताबडतोब. त्याच्यानंतर त्यांनी मला पुढे पुढे लिंक्स दिल्या, त्या लिंक्स मी जॉईन केल्या. त्याच्यानंतर मग त्यांनी मला सांगितलं टेलिग्राम जॉईन कर, तर मी टेलिग्राम जॉईन केलं. त्याच्यानंतर त्यांनी मला हे लोकं सांगितले की ही लोकं असणार तुझे हे रिसेप्शनिस्ट वगैरे, हे असे टास्क देतात ती लोकं. आणि ह्याचं माझ्याकडे हे पण आहे, हे असे टास्क देतात, अजूनही चालू आहे त्यांची साईट. तर त्यांनी माझं अकाउंट, मी 2 लाख त्यांना पे केले, मग त्यांनी मला अकाउंट दिलं, अकाउंट नंबर माझ्याकडे 5 आहे, असे मी हे त्यांना पेड केले तसे
किती पैसे पेड केले?
1,50,000.
कशासाठी?
त्यांनी मला ते टास्क देणार, ते म्हणजे माझं अकाउंट फ्रीज करत गेले ते लोक, आणि मला कळलंच नाही त्याच्यामध्ये. आणि आता हे फायनान्स डिपार्टमेंट आहे, तर ते मला काय बोलतात, 1,50,000 तू पे केलेस, अकाउंट तुझं अनफ्रीज करणार आम्ही, तेव्हाच तुझे तू बाकीचे पैसे तू विड्रॉ करू शकते.
पण तुम्ही कसले पैसे दिले त्यांना?
त्यांनी टास्क सांगितले, हे टास्क असतात त्यांचे.
What ever task दिला तर तुम्हाला पैसे यायला पाहिजेत की तुम्ही द्यायला पाहिजेत?
त्या टास्कमध्ये असं आहे ना, त्यांनी 1000 रुपये पे केला तर आम्ही तुम्हाला तसे इन्क्रीज करून 1300 देणार, असं करून त्यांनी माझं अकाउंट फ्रीज करत गेलं. आणि मला हे कळलंच नाही की त्यामुळे मला मी घाबरले.
फ्रीज कसं केलं? म्हणजे अकाउंट बंद झालं तुमचं?
अकाउंट म्हणजे पर्सनल नाही, ती लोकं देतात अकाउंट, हे अकाउंट आहे त्या लोकांनी दिलं मला हे अकाउंट.
मग ते त्यांनी पर्सनल एक वेगळं अकाउंट दिलं होतं, ते फ्रीज झालं.
हां, ते त्या लोकांनी फ्रीज केलं की ते मला माहिती नाही, पण ते हे त्या लोकांनी मला हे अकाउंट दिलेलं.
पण मी काय म्हणतो की तुम्हाला जॉब पाहिजे होता म्हणून तुम्ही फेसबुकमधनं एक जॉब केला, त्याचे तुम्हाला 150 रुपये त्यांनी सुरुवातीला पाठवले, नंतर तुम्हाला एखादा टास्क दिला, त्यासाठी ते तुम्हाला पैसे देणार की तुम्ही त्यांना पैसे देणार?
हां हां. हम्म. हम्म. ते काय म्हणाले, टास्क असतात ते 1 to 20 task असतात, एका टास्कचे 20 तुम्हाला 50 रुपीज देणार.
What ever task असू दे,
तर त्या टास्कमध्ये असे पण टास्क आहे 4-5 की ती लोकं फायनान्शियली आपल्याला पे करायला लावतात, आणि मग ती लोकं आपल्याला त्याच्या म्हणजे ती लोकं एक हे देतात.
तुम्हाला प्रॉफिट इंटरेस्ट देणार होते का?
हां हां.
हे कधी बोलणार तुम्ही? आता तुम्ही बोल कसं नीट सांगायला पाहिजे.
हे मला म्हणजे ऍक्च्युली ना सर, हे नवीन आहे, मला कळत म्हणजे मला कळलंच नाही हे सगळं काही.
तुम्हाला कळत नाही असं. अरे पण तुम्हाला म्हणजे त्यांनी लालच दिलं की तुम्ही एवढे इन्व्हेस्ट करा, आम्ही तुम्हाला त्याचं प्रॉफिट किती दिवसात देणार होते?
इमिडिएटली.
इमिजिएटली.
हां.
इमिजिएटली तुम्हाला प्रॉफिट देणार होते.
आणि तो फायनान्स ती लोक टास्क जसं कम्प्लीट होणार तसं लगेच.
म्हणजे किती वेळात? इमिजिएटली म्हणजे किती वेळात? बेटा
स्मित बेटा, स्मित.
ती उलटी पडेल, जोर पायाला लावलं ती उलटी पडेल. तुम्ही तुमच्याकडे तिला ठेवा आणि ऐका माझं,
हां.
एका दिवसात तुम्हाला डबल करून देणार होते, किती देणार होते ते?
त्यांनी मला हे पण दिलेत, त्यांनी फोटो पण पाठवलेत.
ते सगळं सोडा, फोटो मला कळलं.
हा, तर त्यांनी मला ते सांगितलं 2 लाख.
प्रॉफिट एका दिवसात देणार होते का?
हां, प्रॉफिट इमिडिएटली देणार होते, विड्रॉ.
मग किती पैसे तुम्ही टाकले त्यावेळी?
मी टाकले पहिले 10,000, त्याच्यानंतर 20,000.
तेच, हां, 20,000,
नंतर मग त्यांनी माझं अकाउंट, मी ना त्यांनी मला टास्क दिला, तो टास्क मी व्यवस्थित नाही केला म्हणून त्यांनी माझं अकाउंट फ्रीज केलं. ते फ्रीज अनफ्रीज होण्यासाठी मी माझे पैसे जे टाकले ते अनफ्रीज करण्यासाठी त्यांनी मला सांगितलं 50,000 भरावं लागेल.
50,000 भरावं लागते.
हां, त्याच्यानंतर मग भरले, त्याच्यानंतर मग मी 1 लाख भरले.
मग तुम्ही भरले, मग नंतर परत 1 लाख भरले.
हां.
असं कोण करतो? माझ्याकडे बरेच अधिकारी पण आले, म्हणजे आपण 10,000 ऑलरेडी आमचे गेलेले आहेत, माझे 20,000 गेले, ते 30,000 काढण्यासाठी मी 50,000 अजून घेतले, ते 80,000 काढण्यासाठी अजून मी 1 लाख रुपये टाकला. असं कोण करतं?
माहिती नाही सर, पण त्यावेळेस
तुम्हाला जॉब पाहिजे होता की ते तुमच्याकडनं पैसे घेत? तुम्हाला जॉबची गरज होती मग तुमच्या अरे काय लिंबू मिरची थोडी फिरवली कोणी मोबाईलमध्ये?
ते काय मला आयडियाच कळलंच नाही, म्हणजे मला कळतच नव्हतं की त्यावेळेस ते नाही फिरवलं, पण मला कळतच नव्हतं सर की काय. आणि आता पण ते
अरे पण मग तुम्ही थांबायला पाहिजे ना की माझं 10,000 स्वतःचे माझे बँकेतनं पैसे गेलेले आहेत, मी 20,000 टाकले, म्हणजे ऑनलाईन पैसे गेले की नाही, म्हणजे कोणत्या तरी बँकेतनं गेले की नाही?
मी बँकेतून नाही केलं, मी हे म्हणजे हा ते हा पण ते अजूनही ते म्हणजे अजूनही ते मला अजूनही ते लोक माझ्याशी बोल,
आता माझा ऐका, हे जे फॉरवर्ड करणारी जी लोक आहेत ते मुंबईमध्ये, राजस्थानमध्ये, उत्तराखंडमध्ये, दिल्लीमध्ये कुठेही बसलेले असतात, शोधू शकत नाही.
त्याने इव्हन मला हे पण सांगितलं सर. हा, ते त्यांनी मला ॲड्रेस सुद्धा दिला. तो काय बोलला की तुझं हा ते मला उत्तर प्रदेशचाच ॲड्रेस त्यांना दिलाय,
फेक ऍड्रेस आहेत ते जे काही दिलेले असतील ते उत्तर प्रदेश, झारखंड, बिहार, युपी.
हेच तेच ॲड्रेस दिलाय सर.
ऐका माझं ताई, तुम्ही बकरा बनलेले आहात आणि आता तुम्हाला जर वाटत असेल की अजून हे फ्रीज केलेले पैसे तुमचे परत भेटतील आणि तुमच्याकडनं अजून पैसे डिमांड करतील, अजून तुम्ही लाखो रुपये जरी दिले तुमचे पैसे निघणार नाही आहात.
हां हां,
तुम्हाला हे कळलं कसं नाही?
मला फक्त तुमच्याशी हेच बोलायचं आहे की तो जे मेसेजेस जे चालू आहे त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना चोप द्या बस.
मी चोप देण्यासाठी ते नंबर तुम्हाला जर वाटत असेल की ते फोन अटेंड, ते नंबर ब्लॉक करणार. ते नंबर इकडचे नसतात, ते मुंबईमध्ये ताई नाही आहेत. हे लोक फ्रॉड करणारी लोक युपी, बिहार, झारखंड, बंगाल अशा वेगवेगळ्या स्टेटमधनं हे ऑपरेट करत असतात आणि तुमच्यासारखे गिराईक शोधतात. मला हे कळत नाही की आपले 10,000 नुकसान झाल्यानंतर परत वसूल करण्यासाठी 50,000 कोण टाकतं? मला राग येतोय तुमच्यावरती. आपण कष्टाचे पैसे तुम्ही फेसबुकच्या माध्यमातून कोणीतरी सांगतो, लोन हल्ली घेतो ना आपण 10 दिवसासाठी 15% देतात. आपले एखादी महिला असेल तिला अगदी नेकेड दाखवतात आणि ते पैसे डिमांड करतात, ब्लॅकमेल करतात की नाही तर मी तुझा फोटो दुसरीकडे लावणार. अशा पद्धतीने ब्लॅकमेल चालू आहे सध्या ऑनलाईन फेसबुकमध्ये, की आपण लोन घेतो ना एक्स्ट्रा 15-15 हजाराचं, हे फेसबुकच्या ऍपमध्ये वेगवेगळे लोन असतात आणि आपण त्याला पैसे घेतो.
ठीक.
तुम्ही त्यातलाच एक प्रकार केलेला आहे, तुमचे पैसे काढण्यासाठी अकाउंटमध्ये पैसे तुम्ही टाकले, सायबर क्राईम मध्ये तुम्ही गेलात.
नाही,
मग आता तुम्ही राहता कुठे?
बोरीवली.
बोरिवलीच्या सायबर क्राईमच्या डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंटमध्ये तुम्ही जा, तुम्ही एक कंप्लेंट करा की असं माझ्याबरोबर ऑनलाईन फ्रॉड झालाय.
हम्म.
हल्ली पोलीस काहीतरी माहिती काढून तुम्हाला देऊ शकतात, पण असा मी त्यांना शोधू शकत नाही.
हम्म. तर माझ्याकडे अकाउंट नंबर आहे, त्याच्यावरून तो डिटेल्स नाही भेटू शकत.
काही ते युपी बिहारचे असणार, कोण जाणार ते शोधायला?
PNB आहे एक आणि ICICI bank सुद्धा आहे.
मग ते डिटेल द्या माझ्याकडे, सगळे निवेदनामध्ये डिटेल द्या मला. देण्याआधी पहिल्यांदा ऐकमा, बोरिवलीमध्ये राहता, सायबर क्राईम मध्ये जा, बोरिवलीच्या शाखेमध्ये जा, त्यांना हे सगळे आयडी त्याचे प्रूफ द्या. तुमच्या बरोबर सर्वात मोठा जो फ्रॉड झालेला आहे त्या आपल्या चुका आहेत, ते जबाबदार नाही आहेत, आपण मूर्खपणा करतो आहोत.
हां, ते तर आहे.
त्यासाठी तुम्हाला सायबर क्राईमची मदत घ्या, पाहिजे तर मी त्या अधिकाऱ्यांशी बोलेन.
हां, मग त्याच्यासाठी इथे सायबर क्राईममध्ये जाण्यासाठी.
बोरिवलीमध्ये तुम्हाला जावं लागेल. बोरिवलीमध्ये तुम्ही राहता ना, तर तिथे पोलीस स्टेशनमध्ये जा, तिकडच्या स्थानिक पोलीस स्टेशन, त्यांना सांगा की मला सायबर क्राईमची कंप्लेंट करायची, ऑनलाईन फ्रॉड झाला.
हां.
मग ते सांगतील कुठे शाखा आहे, ते करा. ठीक आहे.
आणि तुम्हाला मग कॉन्टॅक्ट करायचा
पहिल्यांदा त्यांच्याकडनं काय रिपोर्ट येतो ते बघा आणि मग मला ते सगळं आयडी तर द्या, सगळं डिटेलमध्ये द्या.
ते कसं देऊ तुम्हाला म्हणजे लिहून?
नंतर द्या, पहिल्यांदा त्यांना जाऊन द्या. त्यांचं एक डिस्पॅच लेटर येईल, ते मला द्या, मग मी बघतो.
Thank you.